सर्व मान्यवरांना नमस्कार. महाराष्ट्रातल्या दूरदूरच्या कानाकोपऱ्यातून अतिशय उत्साहाने येथे जमलेले सर्व शिक्षणप्रेमी मंडळी, आजच्या या वार्षिक परिषदेत आपण आलात, आपलं पुन्हा एकदा शिक्षण विकास मंचाच्या वतीने स्वागत करतो. आजचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजेच आपली भावी पिढी आहे, त्यांना घडवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी कोणाची असेल तर ती शिक्षकांचीच आहे. हे आपण जाणतोच की आजचा भारत कुठे तयार होतोय, तर आपल्या वर्गांमध्ये, शाळांमध्ये तयार होतोय. आणि असे हे जे शिक्षक आहेत, जे खरंच गुणवंत आहेत, जे निष्ठेने काम करतायत आणि स्वतःला झोकून काम करतायत, असे उपक्रमशील शिक्षक जे आहेत, या शिक्षकांचा शोध घेणं आणि त्यांचा शोध घेऊन त्यांनी केलेले जे उल्लेखनीय काम आहे ते सर्वांपुढे आणणं, त्यातून इतरांना काहीतरी प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांनाही काहीतरी करावंसं वाटावं, या उद्देशाने शिक्षण विकास मंचाने हा उपक्रम म्हणजे गुणवंत शिक्षकांचा शोध घेऊन त्यांना पुरस्कार देण्याचा उपक्रम गतवर्षीपासून सुरू केला. आणि या उपक्रमाच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा डॉक्टर कुमुद बन्सल यांची स्मृती जागवत आहोत. 2008मध्ये आपल्या आदरणीय सुप्रियाताई, डॉक्टर कुमुद बन्सल, त्याच्यानंतर डॉक्टर काळपांडे सर या मंडळींनी एकत्र येऊन शिक्षण विकास मंचाची रचना केली, स्थापना केली. आणि त्यानंतर 2008पासून जो प्रवास सुरू झाला, हळूहळू त्याला आकार येत गेला आणि आजचं हे स्वरूप पाहिल्यानंतर खूप समाधान वाटतंय. तेव्हापासून आम्ही एकत्रपणे काम करतोय. इथे माधव सूर्यवंशी आहेत आणि ही खूप मोठी टीम आता महाराष्ट्रभर तयार केलेली आहे. आणि वारंवार मला माहिती आहे की सुप्रियाताई ह्यांना सांगत असतात की आपलं नेटवर्क तयार करायला पाहिजे आणि खरोखर ठिकठिकाणी शिक्षण कट्टे तयार झाले. शिक्षण कट्ट्याच्या निमित्ताने ठिकठिकाणी लोक एकत्र यायला लागले आणि खरोखर तळमळीची शिक्षणप्रेमी मंडळीच इथे येतात, कारण स्वतःचा वेळ आणि तो सुद्धा रविवारची सकाळ दिवसभर इथे द्यायचा, ही शिक्षणप्रेमी मंडळी आणि कुमुद बन्सल यांनी घातलेली परंपरा आम्ही पुढे नेतोय. त्या आमच्या सगळ्यांच्या प्रेरणास्थान होत्या. 2008 ते 2012पर्यंत त्या होत्या. काळाच्या पडद्याआड त्या गेल्या, पण आजही त्यांना आम्ही विसरू शकत नाही, कारण महाराष्ट्राच्या शिक्षणावर किंवा राष्ट्रीय शिक्षणावर त्यांनी आपला इतका मोठा ठसा उमटवला की आज त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ग्रंथ पुरस्कार देतोय, आम्ही शिक्षक पुरस्कार देतोय. तर हा पुरस्कार देताना मला पुन्हा एकदा त्यांची आठवण होते की आजही त्या गेल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे, तो डिलीट करावासाच वाटत नाही, असं वाटतं की ते आहेत. ही एक भावना त्यांच्याबद्दल मनात येते. आज ह्या पुरस्काराच्यासाठी जी कमिटी नेमली होती त्याच्यात आनंद वाटतो सांगायला की गतवर्षी ज्या दोन शिक्षकांना हा पुरस्कार मिळाला ते म्हणजे बाळासाहेब घोडे आणि श्रीमती दीपाली सावंत आपल्यामध्ये आहेत. बाळासाहेब घोडे सर आहेत का?
आणि दीपाली सावंत आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचा समावेश आज यावर्षी आम्ही समितीमध्ये केला होता आणि ह्यांनी अतिशय उत्तम काम केलं होतं. तर त्याबरोबरच आमच्या ह्या समितीमध्ये अरविंद शिंगाडे होते, बुलढाण्याचे अतिशय अभ्यासू शिक्षक, विद्यार्थीप्रिय आणि समुपदेशक. सोमनाथ वाळके, ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला गतवर्षी, हे बीडचे शिक्षक होते. ते तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून बऱ्याच ठिकाणी प्रशिक्षणाला मार्गदर्शन करतात शिक्षकांना. गणिताचे अतिशय कुशल शिक्षक शमशुद्दीन अत्तार, ते आमच्याबरोबर होते. आणि विद्यार्थीप्रिय आणि अतिशय उत्तम सूत्रसंचालन करणारे, ब्लॉगसाठी त्यांच्या पारितोषिक घेणारे तुषार म्हात्रे सर, जे आता निवेदन करतायत तिथे, हे आमच्याबरोबर होते. ही मंडळी तर होतीच, पण त्याबरोबर उत्साहाने सगळी कामं करणारे आमचे आप्पा सावंत, जे केंद्र संचालक म्हणून काम करतात, त्यानंतर योगेश कुदळे शिक्षण विकास मंचाचे, अजित तिजोरे सर, माधव सूर्यवंशी, ही मंडळी पण सगळी आमच्या मदतीला होती आणि त्यांच्या मदतीने आम्ही हे निवड समितीचं काम पूर्ण केलं. या पुरस्कारासाठी असे निकष ठेवले होते की ज्यांना राष्ट्रीय आणि राज्य पुरस्कार शासनाचा मिळाला नाही, फक्त तीच मंडळी आम्हाला पात्र ठरतील या पुरस्कारासाठी. कुठल्याही माणसाने, कुठल्याही शिक्षकाने स्वतःचं नाव आणि अर्ज ह्यासाठी करायचा नाही आणि स्वतःची माहिती द्यायची नाही. असे जे आलेले अर्ज होते त्यांचा आम्ही विचार केला नाही, ते रद्द करण्यात आले. हे नामांकन कोणी करायचं तर शिक्षकांना ओळखणारं, त्यांचे काम पाहणारी अशी मंडळी आहेत. ते CEO असतील, केंद्र संचालक असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील, कोणीही त्यांना असं वाटत असेल की ही व्यक्ती खरोखर पात्र आहे, अशांनीच त्यांची शिफारस करायची. आणि शिफारस करताना त्यांनी थोडक्यात त्या शिक्षकांची माहिती आम्हाला द्यायची होती. ही सगळी माहिती आल्यानंतर जवळजवळ 300पेक्षा जास्त माहिती आमच्याकडे आली आणि समितीने त्या माहितीचा व्यवस्थितपणे छाननी केली. त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं की 66 महिला आणि 91 पुरुष शिक्षक म्हणजे एकूण 157 शिक्षक यामध्ये पात्रतेनुसार निवड समितीपुढे आम्ही त्यांचं वाचन केलं सगळ्यांनी आणि काळजीपूर्वक छाननी करून आम्ही सर्वानुमते 3 उत्कृष्ट शिक्षक, पुरुष शिक्षक आणि 4 महिला शिक्षिका यांची निवड केली. पुढच्या पायरीत आम्ही ऑनलाईन त्या सर्वांशी मुलाखत घेतली. कुठल्या कुठल्या कानाकोपऱ्यातनं लोक फोनवरनं, स्क्रीनवरनं आम्हाला बोलत होते, त्यांचं काम दाखवत होते. ही माहिती सगळ्या समिती सदस्यांनी घेतली आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांच्याशी बोलून त्या माहिती आम्ही त्याच्यावर चर्चा केली आणि ती चर्चा झाल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की सगळ्यांच्या मतानुसार उत्कृष्ट असे एक पुरुष शिक्षक आणि एक महिला शिक्षिका आम्हाला निवड करता आली. आणि सर्वांच्या मतानुसार आम्हाला असं वाटलं की आता पुढच्या पायरीत आम्ही जाऊन त्यांचं काम बघायला पाहिजे, प्रत्यक्षात काय आहे. आणि त्यानुसार मला आनंद वाटतो सांगायला की आमचे जे सदस्य होते की आपले म्हात्रे सर होते, नंतर अरविंद शिंगाडे सर, सोमनाथ वाळके सर, त्यांच्याबरोबर किशोर भागवत होते, आप्पा सावंत होते. ह्या सर्वांनी दौरा काढला, त्यांच्या शाळेत गेले, तिथल्या विद्यार्थ्यांशी बोलले, गावकऱ्यांशी बोलले, प्रत्यक्षात तिकडे शाळेमध्ये काय काम चाललं आहे त्याची माहिती घेतली आणि पूर्ण पडताळणी करून खात्री करून घेतली की अतिशय योग्य व्यक्तीच आपल्याला या ठिकाणी आहे. ही माहितीची खात्री झाल्यानंतर मग मात्र आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. आणि मला आनंद वाटतो सांगायला की वर्तमानपत्रांनी सुद्धा ही निवड झाल्यानंतर त्या पुरस्कारार्थी शिक्षकांची बातमी सगळ्या पेपरांमध्ये दिली. आज या ठिकाणी हे दोन गुणवंत शिक्षक आलेले आहेत.